एक और
क्या हो गया?
बॅग.
बैग चाहिए? कौन सा
यहाँ पे रख लीजिए.
लग रही है?
हे गाइस, तो मेरे फेस को इग्नोर करो, अभी हो गई है मॉर्निंग और ये चाय मेरे लिए इसका स्पेशल राम लिख रहा है.
मराठी आहे, मराठी आपलं चॅनल.
ओ सॉरी, मराठी आहे, विसरले होते यार.
हे काय करते?
सॉरी गाईज, मी मराठीत बोलते आता. जरा कसं तिकडे चालली आहे ना, तर मला वाटलं म्हणजे हिंदी आहे. काय बोलतो राम? हा, चायवरती बसलेली आहे, दिसते काय ग?
बरोबर आहे.
सो आज आमचा गुरुवार आहे, थर्ड गुरुवार, आज उपास आहे आमचा आणि ते पण बरोबर ट्रेनमध्ये आलाय. तसं आम्ही आमची सोय केलेली आहे. फ्रुट्स दाखवतो.
बघू कसं जाईल.
पिला पण चहा.
एवढा लवकर
काय आहे त्याच्यात?
थांबा, चाय तर आणली आहे पण ते झाली आहे थंड.
गरम बी नाही.
काय रे,
कसं नाही.
साखरेचा पाणी,
ट्रेन मध्ये असं चाय भेटते.
गुळ पाणी आहे.
गुळ पाणी. सो गाईज, तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवते, पण आता सध्या मी हे पिऊन घेते. साहिल का थोबडा देख सकते हो आप. सॉरी, हिंदी नाही रे, मराठीत बोलायचं.
मैं सो रहा था, मैं अभी उठ गया.
तो साहिल आलेला आहे उठून आणि त्याला काहीच दिसत नाही साईडच्या आजूबाजूचं, कारण की त्याची सीट तिकडे होती, एक सीट मागे.
हेलो हेलो. हाँ हाँ. अरे यार, तुम्हारे को मैं कल ही बोला था ना भाई, मेरे को फोन मत करना है.
इसको डिस्टर्ब कर रहा है कोई तो
अरे यार, तुम समझते क्या, ट्रैवलिंग कर रहा हूँ ना, तुम फोन करके हैरान कर रहे हो.
बेचारा. नहीं का साहिल, हम लोग ने चाय चाय पिया, बट वो चाय चाय नहीं थी, गुल पानी, गुल पानी था.
हाँ तो जाओ ना, आप जाके उधर मेरे को फोन करना, लोन मारो आप, आपका लोन पास होएगा तो मैं मार दूंगा यहाँ से पैसा.
सो हे गाईज, रात्री ट्रेनमध्ये चढल्यापासून किती तास झाले? 7 ते 8 तास झाले, पण मी माझी सीट काय सोडली नाही. ह्या लोकांना खाली झोपायला लावला. रामदादा झोपलाच नाही. साहिल दादा कुठे होता काय माहित, पण मी माझी सीट सोडली नाही.
पैसे दिले.
ह्याला काय इकडे दीदी वरती बघ.
<laughs> हाय.
आम्हाला चहा आली आणि आम्ही ब्रश करून येतात तिथपर्यंत चहाचा बर्फ झालेला होता. मग आम्ही तसाच पिला.
खेत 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 खेत.
हा, बरोबर.
दीदी इकडे बघ, चहा कशी होती?
पानसट
बर्फ झालेली होती.
पानसट.
काय झालं?
हे सगळे सीट एकत्र आहेत मस्त, फक्त ही मधली सीटच नाहीये. काय एक सीट आपली नाहीये मध्ये,
ती पण जानू नाही आली म्हणून
जानवी आली
जान दीदी नाही आली म्हणून.
तिच्यामुळे कॅन्सल गेली.
मला दीदीने मॉइश्चरायझर मेकअप किट काढलेला आहे. आता दीदी करणार आहे मेकअप. मेकअप दीदी, म्हणून मी तिच्यासाठी लाईट लावते. आता दीदी मेकअप करणार
बिना नहाने वाला.
आणि आंघोळ नाही केलंय पण मेकअप चालू आहे.
वो धोके लगाती है.
दीदी बॅग दाखव,
सबको मैं ऐसा चुना लगा.
पूर्ण बॅग घेतली.
ते नाही पाहिजे तिला, हेच पाहिजे सगळं.
बॅग दाखवायला.
बॅग आंघोळ केले का?
वाटते ना आंघोळ केलाय.
हा, वो तो नहा के तो आई थी.
आणि तू तोंड पण नाही धुतलाय साईडला तोंडा का. दीदी शिट, दीदीने काढलं नाही, भारी होतो,
ये क्या है रे? वो भारी था, कुछ तो भी अलग था.
गोल गोल था ना, गोल गोल.
बहुत अलग था. गोल गोल फुल होते एकामध्ये.
हे गाइस, मेरे को नींद आ रही है.
देखो ये देखो गाइस, ये राजस्थान है.
प्रिटेंड टू मेकअप.
ये राजस्थान है. राजस्थान घूमने के बाद हम लोग वापस जाएंगे
वापस कहाँ जा रहे हैं?
UP
UP कहाँ जा रहे हैं?
banaras.
Banaras में कहाँ जा रहे हैं अपन?
Banaras में हम लोग जा रहे हैं 12.
<laughs> बारह का है.
हम 13 में नहीं जाते, हम 12 12 में जाते हैं.
नहीं, 13. हम 13 नहीं, 12, क्योंकि हम लोग 11 नहीं है.
हम लोग 11 और 13 नहीं है.
ते बोलतात ना बारात जा.
और banaras जाके ना अपन वो खाएंगे कौन सा banaras पान,
अय्या
banaras पर.
और
बनारसी पान.
अरे भैया, क्या बोल रहे हो? हाँ, बोलो भैया, क्या बोल रहे हो? वो जरा हमको वहाँ घूमना है.
और फिर हम लोग घर पे जाने के बाद पान खाते खाते जाएंगे और मम्मी को कहो मम्मी शर्मा
कैसन बा? खाना बनाया है.
Guys, this is the scenery of the train, म्हणजे ऑफ the train.
mummy हे बघ
आणि इकडे आलेला आहे आजी वगैरेंचा कट.
ऍपल बनाय
दिखा देना सब घुमा के फिर.
आणि इकडे काय मस्त वा.
हे बघ ऍपल.
आणि ही माझी ड्रॉइंग. इकडे आहे लाल किला,
हम लोग लाल किला में घूम के आ गए, वीडियो निकालने नहीं दिया, इसके लिए अभी हम ट्रेन में से निकाल रहे हैं.
बाहर से निकाल रहे हैं. और ये है आग्रा.
और ये है आगरा का स्टेशन. एक्सेप्टेशन नहीं था लेकिन उसको बोलते हैं अंडा साइड में.
युहू. आज माझा उपवास आहे आणि रामदादा मला काय खायला बोलता?
अंडा बिरयानी.
अंडा बिरयानी. अरे वेज भी कर सकते हैं, उसमें से अंडा बाहर निकालने.
हाँ, अंडा बाहर निकाल के रख देने का, अंडा को धोने का और फिर खा लेने की.
पापी लोग.
है
आम्ही आहेत आग्रा किल्ला स्टेशनवरती आणि आम्ही बघितला पण लाल किल्ला बाहेरून, आतमध्ये जाऊन नाही दिला म्हणून बाहेरून स्टेशनवरनच बघितला.
ओए लगे ना
देखो मैं अंडा खाने वाला था, कोई ने खिला नहीं रहा मेरे को, अभी क्या करूँ मैं बताओ।
ये
हा व्हेज आहे,
वेजा
अंडा में
व्हेज पण नाही, व्हेजचा पण पुढचा कोण आहे का?
वीगन है, वीगन वीगन ब्राह्मण है.
विगन आहे, ब्राह्मण आणि अंड्याच्या गोष्टी करतोय. खाऊन झालं, 2 वेळा झोपून उठून झालं, 4 वेळा खाऊन झालं, सगळं करून झालं.
वो भी मांग रहा है,
अब क्या करे, तरी पण 12 तास बाकी आहेत अजून. काय करायचं एवढा वेळ?
पिक्चर चालू होता तो पण बंद केला.
दिसत पण नाही तू.
तिकडे उजेडात दिसत होता.
चल भी नहीं रही है ट्रेन, गुस्सा आता है मेरे को.
सो गाईज, हे आहे रात्रीचं टायमिंग म्हणून मी दिसत नाही, पण तुम्हाला मी आवाज ऐकवते.
गाइस, आपके लिए मैं एक गाना सुनाता हूँ.
दोन्ही साईडून कान ते काय झोप नाही येते.
2 दिवस नाही झोपले.
बघा गाईज, ऐकला ना तुम्ही आवाज? इकडे डोळे माझे मध्ये गेले, आवाज बंद नाही होते. तर झोपू कशी मी?
ओए इधर लगो, इधर लगो,
यार, मेरे को सीट नहीं दिया, मेरा सीट ले लिया जबरदस्ती.
ये देखो ये देखो, ये कहाँ पहुंच गए अपन,
आज मेरा
मेरा क्या क्या
हे गाईज, आमचा फर्स्ट डे इकडे संपलाय.
कहाँ पहुंचे?
आता उद्या सेकंड डे होणार आहे,
थर्ड डे हो
थर्ड डे होणार आहे.
मैंने इसको गलती से टच किया, नॉइज
18 तारीख 19.
आणि 20.
ओ साइड हो गाइस, हमारा सेकंड डे इधर खत्म हो रहा है.
कैंसलेशन शुरू हो गया, मेरे को कुछ नहीं सुना.
साइड हो ना, सेकंड डे खत्म हो रहा है और कल हम मिलेंगे
हड हड.
तीसरे दिन.
तीसरे दिन. आज के लिए bye bye, good night, sweet dream.
Good night student, take care.